जयसिंगपूर नगरपालिकेत वाळलेल्या झाडाला स्वराज्य क्रांती संघटनेने वाहिली श्रद्धांजली. वृक्षारोपणातही भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. जयसिंगपूर नगरपालिकेतील पटांगणात डोलणारी पामझाडे शेवटच्या घटका मोजीत आहेत. सामाजिक कार्याचा आव्हानून उद्योगपतींनी साजरा केलेल्या कार्यक्रमाची झळ झाडांना लागली. ऊन पावसापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी घातलेल्या कृत्रिम पत्र्याच्या शेडने पाम झाडाची पाने छाटल्यामुळे पर्यावरण रक्षणकर्त्या या झाडांनाच प्राणास मुकावे लागले. गेल्या 5 वर्षात नगरपालिकेने लावलेली झाडे, त्यासाठी काढलेले खड्डे व त्यातील जगवलेली झाडे यांच्यात ताळमेळ नाही. माहिती अधिकारात माहिती देण्यास टाळाटाळ होत आहे. अपील निर्णय होऊनही माहिती मिळत नसल्याची तक्रार स्वराज्य क्रांतीचे आदम मुजावर यांनी केली आहे. नांदणी नाक्याजवळ लावलेली झाडे, नगरपालिकेतील फुलाने बहरलेले झाड व ते पामचे झाड गायब झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. नव्याने रुजू झालेल्या मुख्याधिकारी श्री तेली यांनी गेलेली गंगा मैली होती, आता यापुढे वाहणारे पाणी स्वच्छ असल्याची ग्वाही दिली. पण उगमच मैला असेल तर हा सीओ मंत्र गंगोदक पवित्र कसा करणार, असा सवाल शिवपुत्र जीवन पाटील यांनी उपस्थित केला आहे. RTI कार्यकर्त्यांना आता नव्याने आंघोळ करावी लागणार, तेच माहिती अधिकाऱ्यांचे अर्ज नव्याने द्यावे लागणार. नगरपालिकेत वृक्ष लागवड समिती व वृक्षतोड समिती नक्की कुठे आहे हे नगराध्यक्षांनाही ठाऊक नाही. स्वतःच्या अंगणातील झाडे जगविता आली नाहीत तर शहरातील वृक्ष काय संवर्धन करणार? नेत्यांच्या वाढदिवसाला भर उन्हात वृक्ष लागवड करून वृक्षप्रेम्यांचे ढोंग करणाऱ्यांनी झाडे दान केली, पण खड्डे स्वतः खोदले नाहीत व पाणीही स्वतः घातले नाही. नगरपालिकेने विविध कारणांसाठी खोदलेल्या खड्ड्यांचे क्षेत्र नगररचना आराखड्यातील प्लॉट, रस्ता व्यतिरिक्त क्षेत्रापेक्षा जास्त आहे. म्हणजे खड्डे आकाशात खणले की बाहेरगावी खणले? या प्रकारात लाखोंचा भ्रष्टाचार झाल्याचा संशय येतो. म्हणूनच माहिती देण्यास टाळाटाळ होत असल्याचा आरोप जीवन पाटील आणि आदम मुजावर यांनी केला आहे. या प्रसंगी तारकेश्वर गायकवाड, जुलेखा मुल्लानी, लक्ष्मी वैदू सह कार्यकर्त्यांनी वाळलेल्या झाडास श्रद्धांजली वाहिली. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.